राजधानी दिल्लीमध्ये एनडीएमधील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडणार आहे. आजच्या बैठकीत त्या होणाऱ्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. बैठकीला फडणवीसांसह एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपस्थित राहतील. वीस फेब्रुवारीला ही बैठक होईल. बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहतोय. दिल्लीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच दोनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपस्थित राहतील. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, वीस फेब्रुवारीला ही बैठक पार पडणार आहे. दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असेल. बैठकीमध्ये नेमकं काय घडू शकतं, काय चर्चा केली जाऊ शकते?
गौरी, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तिसऱ्यांदा सरकार राजधानी दिल्लीमध्ये स्थापन झालं. केंद्रात सरकार स्थापन झाल्यानंतर एनडीएच्या ज्या पद्धतीने बैठका व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाहीयेत. मात्र पहिल्यांदाच अशा पद्धतीने ही बैठक पार पडत आहे, त्यामुळे या बैठकीला महत्त्व प्राप्त होते. कारण एक वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळाला पुढच्या महिन्यात पूर्ण होतील, त्या दृष्टिकोनातून ही या बैठकीकडे पाहिलं जात आहे. दुसरा मुद्दा हा आहे की राजधानी दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी सत्तावीस वर्षापासून भाजपचं सरकार नव्हतं ते सरकार आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा वीस तारखेला पार पडणार आहे आणि त्या शपथविधीला एनडीए शासित राज्याचे सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. ह्या आमंत्रणानंतर शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर या ठिकाणी बैठक पार पडणार आहे. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री जर म्हणून पाहिलं तर एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित असणार आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहिलं तर आगामी एकोणीस, वीस आणि एकवीस असे सलग तीन दिवस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजधानी दिल्लीच्या दौऱ्यावर असू शकतात. एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची आग्रा या ठिकाणी जयंती पा-, साजरी केली जाते. त्या जयंतीसाठी देवेंद्र फडणवीस यांना देखील आमंत्रित करण्यात आलेलं आहे. वीस तारखेला शपथविधी आणि एनडीएची बैठक आहे आणि एकवीस तारखेला जर पाहिलं तर दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन पार पडणार आहे. त्या संमेलनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्यातील प्रमुख नेते उपस्थित असणार आहेत. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून देखील उपस्थित असणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पुढील तीन दिवस हे राजधानी दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच राज्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणार आहे. एनडीए शासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडत असल्याने एनडीएतील जे घटक पक्ष आहे त्यांचं म्हणणं नक्की काय आहे आणि केंद्र सरकार सध्याच्या परिस्थितीमध्ये काय काय करतंय हे देखील त्यांच्या घटक दलाच्या त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं जाणार आहे. त्या दृष्टिकोनातून ही एनडीएची बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या बैठकीला स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर बीजेपीचे सर्वात महत्त्वाचे नेत्यांसह एनडीएचे जे घटक पक्ष आहेत ते देखील उपस्थित असणार आहे.
हो
खास करून बिहारसाठी आगामी काळासाठी ही बैठक महत्त्वाची असेल, कारण बिहार या राज्यामध्ये निवडणुका होत आहेत. दिल्लीमध्ये देखील आपण जर पाहिलं असेल, भलेही भाजप लढत असलं तरीही एनडीएचे जे घटक पक्ष होते त्यांनी मदत केली.
नक्की शिवाजी, खरं तर होणाऱ्या या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
Bha- शिव
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.